नमस्कार, मी प्रियंका पाटील शेळके आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. News Mall eighteen पोहोचलंय कोकणामध्ये आणि कोकणात आल्यानंतर कोकण मॉल अंतर्गत आपण वेगवेगळ्या गोष्टी पाहत आहोत आणि माझ्यासोबत आहेत कोकणी बायल माणूस. खऱ्या अर्थानं कोकणातील स्त्रीचं जीवन कसं आहे, कोकणातील स्त्री काय करू शकते, कोकणातल्या स्त्रीचं एक आगळं वेगळं विश्व, दैनंदिन जीवन असेल आणि दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडीअडचणी असतील, या सगळ्या गोष्टींवरती कोकणी बायल माणूस ही भाष्य करत असते आणि सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत असते. आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सगळ्यात आधी आम्हाला जाणून घ्यायचं आवडेल की कोकणी बायल माणूस, नेमकं या कोकणी बायल माणूसचं खरं नाव काय आहे?
माझं नाव सौ निशा आजगावकर. मी कुडाळमध्ये राहते.
तुम्ही जे व्हिडिओ शूट करताय याची सुरुवात कशी झाली बरं आणि कसं डोक्यात आलं की आपण काहीतरी सोशल मीडियावरती स्वतःचं अकाउंट खोलावं आणि त्याला कोकणी बायल माणूस असं नाव द्यावं, कशी सुरुवात झाली आहे?
सुरुवात म्हणजे साधारण दोन वर्षांपूर्वी मी व्हिडिओज बनवायला सुरुवात केलेली. असं काही डोक्यात नव्हतं की माझे व्हिडिओज व्हायरल होतील किंवा मला चॅनल सुरू करायचं, असं काहीच नव्हतं मनात. पण एक असं वाटायचं की मी जेव्हा आपण मोबाईल उघडतो त्यावेळी आपल्याला जगभरातले सगळे व्हिडिओज बघायला मिळतात, वेगवेगळ्या तऱ्हेचे असतात, रेसिपीज पासून सगळे. तर मी विचार केला की कोकणातलं जे खरंखुरं जीवन आहे, स्त्रियांचं जीवन किंवा इथे जे काही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम चालतं, तर ते आपण पुढे आणावं.
हम्म हम्म. हम्म.
कारण काय होतं, लोकांना ना कोकण म्हटल्यानंतर समुद्र दिसतात डोळ्यांसमोर, मोठे मोठे रिसॉर्ट किंवा इथले मासे हेच दिसतं, पण कोकणातलं खरं आयुष्य कोणाला माहिती नाहीये.
हम्म.
ते पडद्यासमोर येणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटलं की मी जे काय करते सकाळी उठल्यापासून, तर ते आपण एकदा दाखवूया लोकांना, बघूया त्यांना आवडतं का.
हम्म.
आणि मग मी सुरू केलं बोलायला आणि मग व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल व्हायला लागले आणि आता मी इथपर्यंत येऊन पोहोचले.
पहिला कोणता व्हिडिओ केलाय तुम्ही आणि पहिला व्हिडिओ करतानाची तेव्हाची ती गडबड किंवा तेव्हाची तयारी आणि आता तुम्ही जे व्हिडिओज टाकतायत वेगळे वेगळे, काय सांगाल त्याबद्दल?
हो, तसं बघायला गेलं तर फरक अजिबातच नाहीये, फारशी प्रगती नाही झाली आहे. कारण मला असं वाटतं की एक तर त्याला खूप इक्विपमेंट्स लागतात, तुमच्याकडे माणसं हवीत, माझ्याकडे तसं नाहीये आणि मला त्याची गरजही वाटत नाही. मला वाटतं की जे मी करते माझ्या फोनमध्ये किंवा मी स्वतः एकटी जे काही करते तेवढं पुरेसं आहे. आणि व्हिडिओचं म्हणाल तर मी असे छोटे छोटे काही रील्स बनवलेले सुरुवातीला आणि एक दोन तीन रील्स झाल्यानंतर मी एस टी तिकिटात महिलांना पन्नास टक्के सवलत देण्याविषयीचा एक व्हिडिओ बनवलेला.
हम्म.
रील होतं ते दीड मिनिटाचं आणि ते मी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेलं आणि ते माझं खूपच व्हायरल झालेलं. ते डाउनलोड केलं गेलं आणि व्हॉट्सअपवरून ते व्हायरल झालं आणि त्यानंतर मला बरेच फोन यायला लागले आणि एका दिवसात माझे पंचवीस तीस हजार सबस्क्रायबर वाढलेले. आणि त्याच्यानंतर लोक मला ओळखायला लागले की हा ही ती म्हणून, आणि मग मी आले पुढे. मग माझे बरेच बाकीचे व्हिडिओज पण बघायला लागले लोक.
दैनंदिन लाईफ कशी असते आणि यात व्हिडिओला वेळ कसा काढते आणि कंटेंट कसा ठरवते की हा कंटेंट तुम्हाला टाकायचा आहे किंवा मग या कंटेंटसाठी एडिटिंगचा पार्ट आहे.
फार.
तुम्ही म्हणताय की माझ्याकडे टीम नाही, मग हे सगळी ही जर्नी कशी होतीये सगळी?
नाही. माझ्याकडे फक्त आयफोन आहे. तो पण मी गेल्या वर्षी घेतला. सुरुवातीला माझ्याकडे एक अ, Realmeचा फोन होता. त्यामध्ये फारच एडिट करायला वगैरे खूप त्रास व्हायचा आणि काय होतं, अ, व्हिडिओ घेताना व्हिडिओ हलतो आपण शूट करताना.
हं, हं, हं.
तर तो माझ्याकडे खूपच मोठा प्रॉब्लेम होता त्यावेळी माझ्या. काय होतं, अ, घर घरची जेव्हा आपल्यावर जबाबदारी असते किंवा कामं असतात त्यावेळी ते सांभाळून आपला व्हिडिओ बनवणं, तो एडिट करणं हे फारच कठीण. अ, घरची आमची बागायती शेती आहे. त्यामुळे आमच्याकडे सगळी शेतीची कामं असतात.
हं, हं. हं, हं.
बागायती शेती म्हणजे फळं वगैरे, म्हणजे आंबा, काजू, नारळ, सुपारी ही कामं असतात. तर ती आणि माझा मुलगा एक लहान आहे, दुसरीला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला फारच हैराण व्हायचे मी आणि मी फक्त रील्स बनवायचे सुरुवातीला, मोठे व्हिडिओज नव्हते बनवत, कारण एवढा वेळ नव्हता मिळत मला. मग मी हळूहळू व्हिडिओज बनवायला लागले आणि आता काय झालं, आता ते जमायला लागलं. त्यामुळे ते आता बसतं आटोक्यात. मी अ, सकाळी आमच्याकडे लवकर उठतात सगळेजण. आमचे टायमिंग ठरलेले आहेत. म्हणजे आमच्याकडे सकाळी साडेसात वाजता नाश्ता लागतो सगळ्यांना. साडेबारालाच जेवणार आणि संध्याकाळी आमच्याकडे सात वाजता जेवतात. नऊ वाजता आमच्या लाईट्स बंद असतात. तर हे रुटीन सेट झालंय. सुरुवातीला फार त्रास व्हायचा ह्याच्यामध्ये हे सगळं बसवणं. मी रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत ते व्हिडिओ एडिट करत राहायचे.
हं, हं.
पण आता जमतं.
अ, या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगतायत की शिस्तीचं वातावरण दिसतंय तुमच्या सांगण्यावरनं घरातलं.
हो, हो.
पण मग घरच्यांचा सपोर्ट कसा आहे या सगळ्या गोष्टीला? कारण की तुम्ही आता एका प्लॅटफॉर्मवरती येताय जो जगातला सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडियाचा.
हो.
त्यावरती तर तुम्ही कार्यरत आहात एक व्हायरल वुमन म्हणून.
घरच्यांचं म्हणाल तर अ, सुरुवातीला थोडे प्रॉब्लेम्स झाले. प्रॉब्लेम्स म्हणण्यापेक्षा काय व्हायचं, की अ, आपल्याकडे म्हणजे आमच्या इथे कोकणात कसं असतं, की स्त्रियांनी असं सोशल मीडियावर व्हिडिओज वगैरे बनवणं, हे तितकंसं प्रचलित नाही किंवा लोकांना आवडत नाही.
हं, हं, हं.
ते त्यांच्या पथ्यावर पडत नाही असं आपण म्हणू शकतो. त्यांना ते पचत नाही.
हं, हं.
मग घरी बरेच बाहेर कुठे गेले माझ्या घरचे, की त्यांना सांगितलं जायचं, की काय ती व्हिडिओ बनवते, कशाला बनवते? मग तिला काय कमी पडतंय का घरात वगैरे असं.
हं, हं.
पण नंतर-नंतर काय झालं, मी अ, दाखवले माझे व्हिडिओज, की बघा माझे व्हिडिओज कसे असतात आणि घरच्यांना माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, की मी असं काहीही करणार नाही, जेणेकरून त्यांचं नाव खराब होईल किंवा त्यांची मान खाली जाईल.
हं.
माझ्या कुठल्याही व्हिडिओत तुम्हाला असं काहीही आक्षेपार्ह आक्षेपार्ह आढळणार नाही. त्यामुळे अ, मग मग त्यांच्या लक्षात आलं, की हां हे. मग तर आपण आपलं नाव सगळ्यांमध्ये आपलं वेगळेपण कसं निर्माण करायचं हे आपल्या हातात असतं. मला वाटतं, की मी ते करते. त्यामुळे घरच्यांचा काहीच विषय नाही.
मग सहकार्य करतात सगळे?
हो, बऱ्यापैकी. माझ्या सासूबाई तर इतक्या सपोर्ट करतात मला. त्यांच्यामुळे तर खरं मी अ, असं घराबाहेर पडू शकते असं मला वाटतं. कारण काय झालं, मी हल्ली बिझनेस सुरू केलाय. अ, सहा महिने झाले.
हं, हं.
त्याच्यामध्ये मी काय करते, की कोकणातले जे लहान-लहान उद्योजक आहेत, जे शहरापर्यंत पोहोचू शकत नाहीत किंवा त्यांच्याकडे सोशल मीडिया नाही.
हं.
कारण काय होतं, गावात बऱ्याच ठिकाणी नेटवर्क नाही.
हं, हं, हं.
मोबाईलला फोन नाही, त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन नाही, त्यांना वापरता येत नाही.
हं, हं.
मग ते कसे पोहोचणार? मग मी अशा लोकांना शोधून त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते प्रमोट करते पुढे, जेणेकरून अ, त्यांना दोन पैसे मिळतील आणि त्यांची ओळख, त्यांच्या प्रोडक्टची ओळख बाहेरपर्यंत जाईल. तर मी हल्ली सुरू केलंय आणि त्यामुळे मला घरातून बाहेर पडावं लागतं. निदान आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी कुडाळला कुरिअर्स वगैरे करायला किंवा ते प्रोडक्ट्स आहेत ते घेऊन जावं लागतं.
तर सासूबाई त्यावेळी घर सांभाळतात. त्यांनी मला कधीही सांगितलं नाही की तू जाऊ नको किंवा हे करू नको किंवा हे काम कर आणि मगच जा. त्यामुळे त्या आहेत म्हणून खरं तर मी हे करू शकते असं मला वाटतं.
नक्कीच एक आगळं-वेगळं सासू-सुनेचं रूप त्यांनी सांगितलं आहे की खूप सपोर्ट आहे आणि घरातून जेव्हा स्त्रीला सपोर्ट होतो तेव्हाच ती स्त्री स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करू शकते.
आमच्या इथे ना, म्हणजे आमच्या फॅमिलीत किंवा माझ्या ओळखीच्या पण लोकांमध्ये व्हिडिओ कोण बनवतच नाही. आता हे फॅड आलंय की लोक आपलं डेली रुटीन, ते काय म्हणतात त्याला, मिनी हा ब्लॉगिंग वगैरे, ते मिनी ब्लॉग वगैरे रोज टाकत असतात.
अच्छा. ब्लॉगिंग.
डे वन डे टू असं करून काय काय तीनशे पासष्ट दिवसांचं ते हल्ली आलंय. पण दोन वर्षांपूर्वी पण हे एवढं, आणि कोकणात तर नव्हतंच, आमच्या इथे तर नव्हतंच आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे सुरुवातीला लोकांना अरे कशाला ही बनवते काय असं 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 व्हायचं. पण मला असं समोर येऊन कोण बोलायचं नाही, पण माझ्या लक्षात यायचं एकंदर की असं. पण मी ते सोडलं नाही. मी म्हटलं करूया तरी आपण काहीतरी वेगळं करून तरी बघूया काय होतंय ते. पण आता ठीक आहे, सगळ्यांचं माझ्याबद्दल एकदम असं सकारात्मक रूप आहे.
अ, तुमच्याबद्दल वैयक्तिक आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, तुमचं शिक्षण वगैरे काय झालंय? कारण बऱ्याच जणांचं कोकणातली बरीच माणसं ही बाहेर आहेत. अ, मग तुम्हालाही बाहेर कुठे सेटल होण्याचं डोक्यात होतं का, किंवा इकडे कशा वळालात, लग्न वगैरे झालं आणि अ, ह्या गोष्टी आम्हाला जरा ऐकून घ्यायच्या.
अं, मी माझं शिक्षण बारावी पर्यंतच झालंय, मी जास्त नाही शिकू शकले. मी पुण्याला होते, मी पुण्याला सहा वर्ष नोकरी केली, छोट्या मोठ्या कंपनीत अशी नोकरी केली.
हं.
आणि माझे आई वडील गावी असतात, वेंगुर्ल्यात माझं माहेर आहे.
हं, हं.
तर काय झालं, माझा भाऊ आणि बहीण दोघांनीही त्यांनी इंजिनिअरिंग केले, त्यामुळे त्यांना भाग होतं शहराकडे जाणं, कारण गावात इंजिनिअरिंग केलेल्या माणसाला नोकऱ्या नाहीयेत. तर मी विचार केला की आई वडिलांच्या जवळ कोणतरी हवं, कारण माझ्या वडिलांना दोन हार्ट अटॅक येऊन गेलेत.
हं, हं, हं.
तर माझं असं होतं की एकतरी कोणीतरी त्यांनी हाक मारल्यावर जायला लवकर असं मिळेल असं. तर म्हटलं आपण इथे बघूया. आणि मी मला त्यावेळी लग्नासाठी स्थळ बघत होते, तर म्हटलं मला गावाकडचं स्थळ बघा. आणि मला पहिल्यापासून शेतीची वगैरे अशी आवड होती, झाडांची, त्यामुळे मला हे स्थळ आलं, हे पहिलं स्थळ आलं मला.
हं, हं. हं, हं.
आणि मग मी लग्न करून आले गावी. पण आता मला जर कोणी म्हणजे आता मला बरेच लोक सांगतात की तुम्ही वाटतच नाही की तुम्ही पुण्यात होता आणि पुण्यातून राहून इतकी वर्ष तुम्ही इथे कसं काय गावातलं स्थळ निवडलं.
हं, हं, हं.
मग मला असं वाटतं की तुम्हाला जर आवड असेल ना एखाद्या क्षेत्राची, तुम्ही कुठेही असलात. आता बघा कोकणातले कितीतरी लोक ना मुंबईला बरीच वर्ष त्यांनी आयुष्य काढले, पण ते घर कोकणात बांधतात त्यांच्या म्हातारपणी, रिटायर्ड वगैरे झाले. कशाला त्यांना उरलेलं आयुष्य तरी कोकणात, म्हणजे ज्यांना आवड आहे ना त्या गोष्टीची ते तिथेच त्यांचं मन लागणार असतं. तर माझ्या बाबतीतही असंच आहे, मला इथली आवड आहे त्यामुळे मी इथे सेट झाले.
अ, कोकणी बायल माणूस म्हणजे कोकणातली स्त्री. ह्या कोकणातल्या स्त्रीचं आयुष्य कसं आहे बरं? तुम्ही ते जगताय, मात्र आम्हाला एकंदरीत अ, सगळ्या स्त्रिया आहेत, यांचं रुटीन असेल, मुली असतील, अ, ज्या म्हाताऱ्या कोताऱ्या बायका असतील, कसं रुटीन असतं बरं यांचं डेलीचं? कशा पद्धतीने या बायल माणूस काम करत असतात आणि अ, कोकणामध्ये एक स्थान काय आहे त्यांचं, कशा पद्धतीने त्यांना एक अ, महत्व आहे इथे?
कोकणात ना बऱ्याच लोकांची भात शेती आहे. आता आमच्याकडे बागायती आहे.
हं.
डोंगराळ भाग जो असतो ना तिकडे बागायती शेती असते आणि सरळ सपाट जमीन असते.
हं.
तिथे सहसा भात शेती किंवा इतर पिकं घेतली जातात, भाज्या वगैरे. तर माझ्या माहेरी भात शेती आहे सगळी आणि इथे मी आले लग्न करून, ह्यांची आता ही बागायती शेती आहे.
हं, हं.
तर इथे कसं असतं, सकाळी उठल्यावर पहिल्यांदा लोकांकडे कोंबड्या असतात, गुरं असतात.
हं, हं.
त्याच्यामुळे उठल्यावरती अंगणातला कचरा काढून झाला की पहिल्यांदा वाड्यात जाऊन शेण भरावं लागतं. मग त्या कोंबड्यांना सोडा, त्यांना त्यांचं काही ते दाणे वगैरे घाला, भाकऱ्या चपाती जे काय असेल ते करा. आणि इथे बऱ्याचशा बायका ज्या आहेत ना ह्या म्हणजे नोकरी इथे सहसा कोण करत नाही. म्हणजे इथे कारखाने वगैरे छोटे मोठे आहेत, पण तिथे जाण्यापेक्षा प्रत्येकाचं जे शेत आहे तिथेच लोक राबतात. सकाळी उठून काय तर त्यांचं भाकऱ्या वगैरे करून झाल्या की ते चालल्या शेतात. तिथे आमचं पण, आमच्या घरी पण तसंच आहे. आम्ही आता सकाळी उठतो, आमच्याकडची जी काय आमच्या आमच्या म्हशी आहेत, आमची गुरं आहेत बरीच, पंचवीस एक गुरं आहेत आमची. तर त्यांचं सगळं बघून अर्थात त्यांना मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही माणूस ठेवलाय त्यांचं काम करायला, कारण ते आमच्या आटोक्याच्या बाहेर व्हायला लागलं. पण आम्हालाही मध्ये मध्ये जावं लागतं.
हं.
तर ते काम करून आमच्या घरातलं सगळं आटपून आता आम्ही बागेत, आता तर काजू आंबे सुरू होत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तिथेच असतो आम्ही. सकाळी एकदा गेलो की जेवण वगैरे तिकडेच आणि मग संध्याकाळी सात साडेसात वाजता घरी येतो. आलो की परत घरातलं जेवण वगैरे करून नऊ वाजता झोपायचं, परत पहाटे उठून जायचं. म्हणजे हेच. आणि इथल्या सगळ्या बऱ्याचशा स्त्रिया ना हेच करतात, हेच इथलं काम आहे.
अ, तुम्ही जे व्हिडिओज दाखवतायत अगदी अ, तुम्ही रेग्युलर तुमचं जसं कामाचं रुटीन असतं तसेच ते व्हिडिओ करतात. अ, कसं वाटतं लोकांच्या कमेंट्स वगैरे कशा येत आहेत, काय लोकांच्या फिलिंग्स आहेत त्याबद्दल?
कमेंट्स खूप छान असतात आणि मी तर सांगेन की ह्या लोकांमुळेच मी इथपर्यंत पोहोचले. कारण मला कमेंट करणारे माझे, तुम्ही कधीही कुठल्याही व्हिडिओच्या कमेंट्स उघडून बघणार, निम्मे अधिक ज्या कमेंट्स असतात त्या ताईवरूनच, म्हणजे ताई आणि पुढे काहीतरी लिहिलेलं असतं. मला फार बरं वाटतं की मी हे कमवलंय. लोकांना फार विचित्र प्रकारच्या कमेंट्स असतात, चुकीच्या कमेंट्स असतात, पण मला असं कधीच नसतं. आणि मला ह्या गोष्टीचा खूप अभिमान आहे की मला लोक ताई म्हणून संबोधतात आणि त्यांचं म्हणजे त्यांना असं वाटतं की मी त्यांच्या घरातली एक आहे. कितीतरी लोक मला सांगतात की तुझे जेव्हा व्हिडिओ आम्ही बघतो ना, आम्हाला असं वाटतं की तू, अरे मी तर हिला ओळखतो, ही तर माझ्या बाजूची आहे किंवा माझ्या घरातली आहे. आणि त्यांना असं वाटतं की ते गावी आलेत, असं त्यांच्या घरातलं कोणतरी त्यांना सांगतंय, बोलतंय असं.
हं, हं. खऱ्या अर्थानं हा आपलेपणा आहे आणि लोकांनी देखील तो जपलाय. अगदी सोशल मीडियाच्या म्हणजे अ, त्या स्क्रीनवरती एक स्क्रीनच्या पाठीमागे एक जग असतं आणि आपण ती नाती निभवत असतो. असे काही सोशल मीडियाची काही नाती आहेत. अ, निशाजी, पुढे तुमचं अ, आता सोशल मीडियापर्यंत त्याचं काम चालू आहे, तुम्ही प्रसिद्धीस येत आहात, मात्र डोक्यात काय आहे, पुढे काय ऍक्टिव्हिटी करायच्यात कोकणासाठी किंवा बायल माणसासाठी, काय डोक्यात गणित आहे?
माझं गेल्या वर्षी मला एक वर्ष पूर्ण झालं. गेल्या वर्षीच्या मार्चपासून मी व्हिडिओ बनवायला लागलेले.
हं, हं.
तर ह्या मार्चमध्ये एक वर्ष झालं. तर मी ठरवलेलं असं की जानेवारीपासून, दोन हजार चोवीसच्या जानेवारीपासून की मी इथल्या माणसांना पुढे आणणार आणि माझा तोच उद्देश होता, म्हणजे हे व्हिडिओ वगैरे बनवायचा. मी एक सिरीज सुरू केलेली, कोकणातली श्रीमंत माणसं.
हं, हं.
त्याचे मी सतरा भाग पूर्ण केले आतापर्यंत. त्याच्यामध्ये मी काय दाखवते, असे माणूस, अशी कला जी जगासमोर, जगापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि ते पडद्यामागेच राहिलेत कायम, त्यांना कोण विचारतच नाहीये. माडाच्या झावळ्यांपासून टोपी बनवतात, त्यांचा व्हिडिओ केलेला.
हो, हो.
नंतर मातीची भांडी बनवतात, अ, हिरांच्या म्हणजे माडांपासून ज्या वाडवणी बनवतात, केरसुणी, असे बरेच लोकं आहेत जे अगदी गरीब आहेत, अगदी म्हणजे अगदी गरीब आहेत.
हं, हं.
त्यांना विचारणारं कोण नाहीये. पण त्यांच्या अंगात कला आहे आणि ती फार दुर्मिळ कला आहे. तर अशा लोकांना मी पुढे आणते आणि त्याचे मी आतापर्यंत सतरा भाग पूर्ण केले. म्हणजे सतरा लोकांना मी माझ्या व्हिडिओतून दाखवलं.
अ, पुढे आणखी काय डोक्यात आहे? मिनी बिझनेस वगैरे किंवा
अजून हां, बिझनेस म्हणजे तेच. मला आता मी काय करते, की कोकणातले जे असे काही लोकं आहेत, जे स्वतःचे त्यांचं काहीतरी उत्पन्न आहे, जसं की कोकम बनवतात, त्याला आम्ही आमसुला म्हणतो. अ, आगळ बनवतात, कोकम सिरप जो असतो किंवा अ, मसाले असतात, मालवणी पद्धतीचे मसाले. तर ते चवीला खूप छान आहेत. त्यांचं प्रोडक्ट खूप छान आहे, जेन्युइन आहे, पण ते अजून शहरापर्यंत पोहोचलं नाहीये. कारण त्यांना मार्केटिंग माहिती नाही, त्यांना ते वापरता येत नाही, कसं करायचं, त्यांना त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन नाही, इथे रेंज नाही बऱ्याच ठिकाणी. तर मग त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते मी माझ्या व्हिडिओतून किंवा माझ्या बिझनेसद्वारे मी प्रमोट करते. म्हणजे लोकां आणि कसं होतं माहितीये, लोकं जेव्हा पैसे मोजून देतात ना, तेव्हा त्यांना त्या क्वालिटीची वस्तू मिळायला पाहिजे. पण आपल्याकडे काय झालंय की अ, लोकं पैसे देतात, पण त्या पैशानुसार त्या वस्तूची क्वालिटी नसते.
हं.
बऱ्याच ठिकाणी फसवलं जातं. जसं की आता कोकणातला आंबा आहे, देवगड हापूस आहे.
हं, हं.
कर्नाटक हापूस विकला जातो देवगड हापूसच्या नावाखाली. असं बऱ्याच ठिकाणी चालतं आणि लोकांना कळतही नाही की हा देवगड हापूस आहे की नाही ते. खरी जी चव आहे देवगड हापूसची, ज्या माणसाने देवगड हापूस खाल्लाय, तो दुसरा आंबा त्याच्या लगेच लक्षात येणार की हा आंबा देवगड हापूस नाहीये. म्हणजे अशी फसवणूक चालते आणि मला वाटतं की मी माझ्या सोशल मीडियाद्वारे इथल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवाव्या, ज्याने जेणेकरून जे लोक पैसे देतात, त्यांनी कष्टाने कमवलेले पैसे ते वेस्ट जाऊ नयेत आणि त्यांच्यापर्यंत जेन्युइन प्रोडक्ट पोहोचेल आणि इथल्या लोकांनाही, इथल्या शेतकऱ्यांनाही पैसे मिळतील.
अ, नक्कीच खऱ्या अर्थानं अ, सोशल मीडियाचं करत असताना काहीतरी व्यवसायाचा दृष्टिकोन आणि त्यातून आपल्यासोबत आणखीही चार लोकांचं भलं व्हावं म्हणून त्यांनी कोकणातील श्रीमंत माणूस ही सीरीज सुरू केलेली आहे. अप्रतिम अशी सीरीज आहे, प्रत्येकाने पाहावी अशी ही सीरीज आहे. अ, निशाजी, जेव्हा सोशल मीडिया बऱ्याच जण वापरतात तेव्हा अ, जे Google AdSenseचं पेमेंट येतं, तसं काही पेमेंट तुम्हालाही आलं असेल किंवा डोक्यात तेही काही गणित होतं का? कारण जेव्हा युट्यूबर समोर येतात तेव्हा बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की YouTubeचा काय पैसा मिळतो आणि त्यासाठी अनेक युट्यूब चॅनल्स आहेत. तर तुमचं गणित काय आहे? तुम्हाला ते पेमेंट आलंय का? किंवा मग अ, ते कसं काय अ, बसतंय तुमचं नियोजन?
नाही, मी मी जेव्हा व्हिडिओ सुरू केलेले ना, त्यावेळी मला माहितीच नव्हतं की पैसे मिळतात युट्यूब करून. कारण मी रील्स बनवायचे आणि ते मी Instagramवरच पोस्ट करायचे.
हं, हं, हं.
फेसबुक, युट्यूब हे मला माहिती पण नव्हतं. म्हणजे आपण युट्यूब वापरतो, व्हिडिओ वगैरे बनवतो, पण त्यावरती असे व्हिडिओज पोस्ट करून त्याचे पैसे मिळतात हे मला माहिती नव्हतं.
हं.
बऱ्याच जेव्हा तो माझा बस तिकिटातला व्हिडिओ व्हायरल झाला, त्यावेळी मला लोकांनी सांगितलं की हा जर व्हिडिओ तुझा Instagram ऐवजी YouTubeवरती व्हायरल झाला असता तर तुला पैसे मिळाले असते.
हं.
त्यावेळी मला कळलं की पैसे मिळतात.
हं, हं.
मग तेव्हापासून मग मी YouTubeवरती प-, अ, व्हिडिओज पोस्ट करायला लागले. खरं पैसे मिळायला पाहिजेत हा उद्देश नव्हता माझा, पण अ, मला असं वाटलं की जर आपण मेहनत करतोय आणि काहीतरी पट्टी त्याचं जर मिळत असेल तर ठीक आहे, आपल्या खर्चाला उपयोगी पडेल.
हं.
पण खरं सांगायचं तर YouTubeचं मला आतापर्यंत दोन वेळा पैसे मिळाले.
तीन चार महिने, तीन चार महिने असे लागून माझे शंभर डॉलर पूर्ण होतात. कारण शंभर डॉलर मिळा- पूर्ण झाल्याशिवाय पैसे मिळत नाहीत. आणि शंभर डॉलर म्हणजे किती, तर आठ हजार रुपये.
पेमेंट मिळत नाही.
एका डॉलरचे आपण जर ऐंशी रुपये असं पकडले तर तर चार पाच महिन्यांचे मिळून आठ हजार रुपये म्हणजे काहीच नाही.
हं, हं, हं.
म्हणजे आपला खर्च पण त्याच्यातून निघणार नाही जो आपण म्हणजे आता समजा मी कोकणातली श्रीमंत माणसं सिरीज जेव्हा सुरू केलेली त्यावेळी मला बऱ्याच लोकांच्या घरी जावं लागायचं. अजूनही म्हणजे आता जेव्हा एखाद्याचं समजा इथून मला वालावल गावात जायचंय तर वालावलला जाण्यासाठी मला पेट्रोल तर लागणार आहे ना गाडीला, तिथे मला वेळ द्यायचा आहे.
हं.
तर काय व्हायचं, सुरुवातीला असे लोक जे अगदी गरीब आहेत आणि त्यांचा मी व्हिडिओ जेव्हा बनवायचे ना त्यावेळी ते मला वेळ देतात, त्यांचा व्हिडिओ बनवून दाखवतात म्हणून मी त्यांना पैसे द्यायचे. असे पण गेले. म्हणजे कशाला, तर त्यांचा वेळ नको फुकट जायला, ते माझ्यासाठी करतायत, मला व्हिडिओ मिळणार आहे, त्यांना काय मिळणार आहे, मग मी त्यांना पैसे द्यायचे.
बरोबर.
म्हणजे सांगायचा उद्देश हा आहे की युट्यूबवरून पैसे मिळतात हा विषय माझ्या डोक्यात तेव्हाही नव्हता आणि आताही नाहीये. कारण युट्यूबचे पैसे मी जमेतच धरत नाही. ते पैसे इतके तुटपुंजे असतात की गाडीतलं पेट्रोल पण त्याच्यात भागणार नाहीये माझं. पण मी काहीतरी चांगलं काम करते ह्याचं मला समाधान आहे आणि बऱ्याच लोकांचे मला आशीर्वाद मिळतात. जेव्हा मी असे लोकांचे व्हिडिओ पोस्ट करते ना ज्यांना गरज असते आणि जेव्हा त्यांच्याकडे इतर लोक व्हिजिट करतात की आम्ही तुमचा व्हिडिओ बघितलेला हा, आम्हाला घ्यायचा आहे तुमच्याकडून वस्तू वगैरे.
हं, हं, हं.
जेव्हा टोपीवाल्या काकांचा मी व्हिडिओ टाकलेला, झावळ्यांपासून टोपी बनवतात, बऱ्याच लोकांनी त्यांच्याकडे व्हिजिट केली.
हं, हं.
काहीतरी मला वाटतं मिलियन्स मध्ये होता, सात आठ मिलियन्स मध्ये गेलेला तो व्हिडिओ. तर खूप लोकांनी व्हिजिट केलं. त्यांनी ना एका एक चॅनलवाले आलेले त्यांच्याकडे, पेपर न्यूजपेपरवाले कुठले तरी होते, मला वाटतं सकाळ काहीतरी, तर त्यांनी सांगितलं की ती जी आहे ना निशा कोकणी बाई म्हणून, तिच्यामुळे मी इथपर्यंत आलो, म्हणून मला तुम्ही ओळखायला लागला.
हं.
तर मला इतकं भरून आलं की म्हणजे मी काहीच नाही केलं, पण हे असतं जेव्हा तुम्हाला म्हणजे तुम्हाला पैसे किती मिळतात काय मिळतात हा विषयच नाही, पण जेव्हा लोक तुमच्याबद्दल चांगलं बोलतात ना तेव्हा फार बरं वाटतं, फारच बरं वाटतं. ते शब्दात सांगू शकत नाही मी तुम्हाला.
नक्कीच अ, हे मोठं समाधान असतं आपण जे काम करतोय ते आणि ते प्रामाणिकपणे अ, निशाजींना मिळत आहे. अ, निशाजी, अ, हे अ, सोशल मीडियाचं जे जाळं आहे ते खऱ्या अर्थानं अ, अनेक लोकं म्हणजे अगदी अ, एक पट्टी असते की माहीत नसतं आपल्याला कोण व्यक्ती कसा आहे, जे दाखवलं जातं त्यावरती बोललं जातं, टी टीका टिप्पणी होत असते. अ, तुमचे जे व्ह्युअर्स आहेत, जे कमेंट्स करणारे असतील किंवा अ, जे तुम्हाला लाईक करतायत, आज या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून त्यांना काय संदेश द्याल, काय सांगाल त्याबद्दल?
मला आतापर्यंत खूप चांगले लोक मिळाले, खूपच चांगले, म्हणजे इतके चांगले लोक मिळालेत की ह्या जगात इतके चांगले लोकही आहेत. कारण काय होतं, आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला नेहमी सोशल मीडियावर काहीतरी असे चुकीचे कमेंट करणारे, म्हणजे मला नाही पण इतर लोकांच्या व्हिडिओजवर किंवा आपण बघतो तर सगळं असं दिसतं की म्हणजे जगात किती वाईट लोक भरलेत. पण मला मी माझ्या बाबतीत सांगेन की मला खरंच खूप चांगले लोक मिळाले. मी आतापर्यंत बऱ्याच व्हिडिओमध्ये पण सांगितले की मला खूप चांगले लोक मिळाले, सपोर्ट करणारे, ज्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले. माझ्याकडून चुका कोणाकडून होत नाही, माझ्याकडूनही बऱ्याच चुका झाल्यात, पण लोक मला असं सांभाळून घेतात ना इतके चांगल्या पद्धतीने. आणि मी समजा एखाद्या गोष्ट एखादा व्हिडिओ दाखवताना मी चुकले तर लोक मला सांगतात की हे असं नाही, हे असं करायला पाहिजे, कोकणात असं करत नाही. पण त्यांच्या सांगण्याची जी पद्धत असते ना समजावून सांगण्याची, म्हणजे म्हणजे आता तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं झालं तर आमच्याकडे नारळ फोडताना त्याची जी शेंडी असते ती पूर्ण काढून फोडतात जेवणात वापरण्यासाठी. पण देवाला जेव्हा नारळ ठेवतो आपण त्यावेळी त्याची शेंडी ठेवावी लागते, तसा फोडत नाही, शेंडी ठेवून नारळ फोडतात. तर मी एका व्हिडिओत नारळ शेंडी काढून फोडल्यावर मी माशाची आमटी बनवत होते, जेवण करत होते, तर त्याच्या खाली कमेंट झाल्या की अगं असं नसतं करायचं, असं म्हणजे देवाला असं त्यांना असं म्हणायचं होतं की नारळ तू शेंडी ठेवूनच फोडत जा. पण त्या बोलण्यात पण त्यांच्या ना, म्हणजे मला हे सांगायचं की जेव्हा मी जरी चुकले तरी ज्या पद्धतीने ते मला सांभाळून घेतात ना माझे फॉलोअर्स, असे फॉलोअर्स मिळणं <laughs> दुर्मिळ आहे ह्या जगात. <laughs>
खऱ्या अर्थानं अ, खूप प्रामाणिकपणे आणि जेन्युअल त्या सांगतायत की त्या फिलिंग्स आहेत की लोक खूप सांभाळून घेत आहेत. असे लोक प्रेम करणारा मिळणं फार मुश्किल आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. अ, निशाताई, अ, खूप छान वाटतंय तुमच्याशी आम्ही बोलतोय आणि तुम्ही खूप दिलखुलास आम्हाला सगळी माहिती देतायत. अ, तुमच्या पुढच्या या वाटचालीसाठी आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. अ, कोकणातील अनेक श्रीमंत माणसं आम्हाला तुमच्या रूपाने पाहायची आहेत, अनुभवायची आहेत आणि आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.